निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
रेल्वे प्रशासनाची फेक आयडी तयार करून त्या माध्यमातून रेल्वे तिकिटांचा काळाबाजार होत असल्याप्रकरणी रेल्वे पोलिसांनी आज शहरात दोन ठिकाणी छापा मारून कारवाई केल्याची माहिती मिळाली आहे. प्राप्त माहितीनुसार शेगाव रेल्वे पोलिसांनी सात मार्च रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास शहर पोलिसांना सोबत घेऊन येथील शिवाजी वेस भागातील शैलेंद्र मोहता आणि नटराज गार्डन जवळील जयेश शर्मा यांच्या घरी छापा मारून दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन शेगाव रेल्वे पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले आहे. या दोघांचे मोबाईल सुद्धा जप्त करण्यात आल्याचे समजते. सध्या रेल्वे तिकिटांचा काळाबाजार मोठ्या प्रमाणात सुरू असून काही रेल्वे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संगनमताने हा गैरप्रकार राजरोसपणे सुरू आहे. त्यामुळे गरजू प्रवाशांना अवाच्य सव्वा भागात तिकीट खरेदी करून आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. त्यामुळे याबाबत सखोल चौकशी करून काळाबाजार करणाऱ्यांची साखळी शोधून काढण्याची गरज निर्माण झाली आहे. वृत्त देईपर्यंत पोलिसांची कारवाई सुरू होती.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.